श्रीराम. आता आपण 28वा श्लोक बघूया. दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळपोटी थरारी. जना वाक्य नेमस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. दीन दुबळ्या लोकांचा स्वामी शस्त्रधारी राम जेव्हा साक्षात मृत्यूसमोर उभा ठाकतो तेव्हा यमराजही भीतीने थरथर कापतो. समर्थ आठवण करून देतात की भगवंताला भक्ताचा अभिमान वाटतो, म्हणूनच तो कधीही त्याची उपेक्षा करीत नाही. ओवी क्रमांक 27 ते 37 पर्यंत आपल्या आराध्याचं वेगवेगळे गुणांचे दर्शन आपल्याला समर्थ घडवतात. तो अनाथांचा नाथ, त्याचबरोबर तो कोदंडधारी आहे, म्हणजे त्याचे शौर्य आणि करुणामयी रूप दिसते. जगात आपण बघतो, ज्याच्याकडे शौर्य आहे त्याच्याकडे अहंकार आहे आणि मनातील भीतीपोटी क्षमा करताना दिसतो. पण राम शूरही आहे आणि नम्रही. हे गुण आपण घेऊन शौर्य गाजवावे, पण अहंता नसावी. मिळवलेले ऐश्वर समाजातील दीन अनाथांसाठी उपयोग केला तर श्रीरामाचे आदर्श आचरणामध्ये उतरले असे म्हणता येईल. अशा भक्तांची देव कधीही पाठ सोडत नाही. त्याचे सामर्थ्य अलौकिक आहे आणि वत्सल हृदयही आहे. जय जय रघुवीर समर्थ.